हाय, हॅलो, नमस्कार. मी माधव देवचके आणि इट्स मजाच्या सर्व रसिक प्रेक्षकांना हार्दिक शुभेच्छा. नुकताच हा सिनेमा पाहून मी आता थिएटरमधून बाहेर आलेलो आहे आणि खरंच अं, नावाप्रमाणे ही फिल्म म्हणजे मज्जा आहे. मज्जा करायला या थिएटरमध्ये धमाल करा, मस्ती करा, आपल्या मित्रांना घेऊन या, आपल्या फॅमिलीला घेऊन या, आई वडिलांना घेऊन या, भाऊ बहिणांना घेऊन या आणि इथे या थिएटरमध्ये येऊन धमाल करा, मस्त मजा करा. एक वेगळी फिल्म पुष्कर जोग घेऊन आलेला आहे. माझा खूप जवळचा मित्र आहे आणि I love हिम. आणि अं, या फिल्ममध्ये, ही फिल्म पाहताना मला खूप जास्त मजा आली, कारण की या फिल्ममध्ये त्यांनी जे कॅरेक्टर प्ले केलं त्या कॅरेक्टरचं नाव माधव आहे आणि ते सतत माधव माधव ऐकतोय मी आणि मला माझं नाव ऑनस्क्रीन ऐकायला जरा जास्त मजा येते. सो it's lovely मज्जा फॉर मी. तुमच्यासाठी या फिल्ममध्ये काय मजा आहे? बऱ्याच प्रकारच्या मजा आहेत. तुम्ही या, तुम्ही फाइंड आउट करा आणि मजा घ्या या फिल्मची. पण ही फिल्म फक्त आणि फक्त थिएटरमध्ये बघण्याची मजा आहे बरं का. त्यामुळे ही मजा तुम्ही फक्त थिएटरमध्ये येऊन घ्या, कारण की याची जी बॅकग्राऊंड म्युझिक आहे, जे टायमिंग आहे, एक वेगळा पुष्कर जोग पाहायला मिळणार तुम्हाला याच्यामध्ये. म्हणजे जो जो डॅशिंग, जो डान्स डान्सर आणि धमाल मस्ती करणारा एकदम एनर्जेटिक पुष्कर जो आहे, तो थोडासा वेगळा कॅरेक्टर त्यांनी या फिल्ममध्ये प्ले केलेला आहे. आणि I doubt, म्हणजे I doubt नाही, I am very confident की जसं मला हे त्याचं काम आवडलेलं आहे, तुम्हा सर्वांना त्याचं काम आवडेल. आणि इट्स मज्जा इट्स मज्जा मराठीच्या सर्व रसिक प्रेक्षकांना माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही ही फिल्म फक्त आणि फक्त थिएटरमध्ये जाऊन पहा. त्या फिल्मची मज्जा फक्त थिएटरमध्ये आहे. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा.